भारतीय जनता पक्षाच्या सदस्य नोंदणीला सुरुवात झाली असून कुडाळ तालुक्याच्या सदस्य नोंदणीच्या वेळी भाजप कार्यालय येथे बंदर विकास मंत्री नामदार नितेश राणे यांनी भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. भारतीय जनता पक्षाच्या सभासद नोंदणीला सुरुवात झाली आहे. या सभासद नोंदणी अभियानामध्ये कुडाळ तालुक्याने मोठ्या प्रमाणावर सदस्य नोंदणी करायला सुरुवात केली आहे. या नोंदणीचा आढावा घेण्यासाठी बंदर विकास मंत्री नितेश राणे कुडाळ येथे भाजप कार्यालयामध्ये आले होते. त्यांनी कार्यकर्त्यांशी यावेळेस संवाद देखील साधलाय. कार्यकर्त्यांना सभासद नोंदणीबाबत देखील माहिती दिली आहे. तर जास्तीत जास्त सभासद नोंदणी करण्याबाबत सूचना केल्या आहे. यावेळेस त्यांच्या समवेत जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी तसंच प्रदेश सदस्य बंड्या सावंत, सरचिटणीस रणजित देसाई यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.